स्वामी समर्थ म्हणतात, अशाश्वतावर अवलंबून राहू नका. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. स्वामी समर्थ म्हणतात, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्की सापडतो. स्वामी म्हणतात, गुरु माझं गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श करी दुःखाची सावली. स्वामी म्हणतात, हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.